नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळी झटपट नाश्त्यासाठी बनवता येईल असा किंवा मुलांना मधल्या वेळेत बनवून देता येईल असा किंवा बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम चहासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतो. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या काढायच्या. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा काढायचा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली काकडी घेतली आहे, ती घालायची. काकडीसुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा यामध्ये काढायचा. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची. माझ्याजवळ पावडर नव्हती त्यामुळे मी दहा ते बारा काळे मिरे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत आणि तेच घातले आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे साधं मीठ वापरले, तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये चार चमचे मेयोनीज घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानी चार चमचे मेयोनीज मोजून घेतला आहे आणि व्हेज मेयोनीज मी या ठिकाणी वापरला आहे. त्यानंतर इथे मी एक चीज क्यूब घेतला आहे, तो खिसून यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी प्रोसेस चीज वापरले, तुम्ही मोझरेला चीज वापरलं तरी चालेल. त्याचप्रमाणे यामध्ये चीज वापरणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल वापरायचं किंवा तुमच्याजवळ नसेल, नाही वापरलं तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण जे यामध्ये मीठ, काळी मिरी पावडर, मेयोनीज घातलं आहे ते सर्व साहित्यामध्ये छान एकसारखं मिक्स झालं पाहिजे. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथं हे जे आपलं सँडविचचं स्टफिंग असतं ते तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी ब्राऊन ब्रेड वापरणार आहे, तुम्ही व्हाईट ब्रेड वापरलात तरी चालेल. तर त्यासाठी इथे मी ब्राऊन ब्रेडची एक स्लाइस घेतली आहे. त्यानंतर आपण जे स्टफिंग तयार करून घेतलं आहे ते स्टफिंग या स्लाइसवरती घालायचं. तर इथे तयार केलेलं स्टफिंग दोन चमचे ब्रेडवरती घालायचं आणि व्हिडिओत दाखवतीये त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला ब्रेडच्या कडा आवडत नसतील तर त्यासुद्धा काढून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर हे सँडविच तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर सुरुवातीला ब्रेड स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेऊ शकता, त्यानंतर हे स्टफिंग भरू शकता. तर इथे पूर्ण ब्रेडवरती मी हे स्टफिंग पसरवून घेतले. स्टफिंग ब्रेडवरती पसरवून घेतलं की आता दुसरी ब्रेड स्लाइस घ्यायची आणि त्यावरती ठेवायची. तर हे ब्रेड सँडविच तुम्ही भाजून न घेता असंच खाऊ शकता किंवा भाजूनसुद्धा घेऊ शकता. मी हे ब्रेड सँडविच भाजून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी दुसरं सँडविचसुद्धा तयार करून घेतेय. त्यासाठी तयार केलेलं स्टफिंग ब्रेडवरती घालायचं आणि चमच्यानी पसरवून घ्यायचं. या ठिकाणी सुद्धा मी दोन चमचे स्टफिंग वापरलं आहे आणि वरून दुसरी ब्रेड स्लाइस ठेवायची. तर इथे दोन्ही सँडविच बनवून तयार झाले आहेत. आता हे सँडविच आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता.
तवा जास्त कडकडीत गरम करून घ्यायचा नाही, मध्यम गरमच ठेवायचा. त्यासाठी मी हा तवा मंद आचेवरतीच गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालाय, आता त्यावरती एक चमचा बटर घालायचं. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तव्यावरती बटर घालून ते पूर्ण वितळवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे सँडविच तयार करून घेतलंय ते त्या बटरवरती घालायचं आणि मंद आचेवरतीच चमच्याने अशा पद्धतीने वरून प्रेस करायचं आणि खालच्या बाजूनी छान खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सँडविच भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मध्यम किंवा हाय करायचा नाही. सँडविच खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून झालं की आता वरच्या ब्रेडलासुद्धा बटर लावून घ्यायचं. तर इथे जसं मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं होतं, तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. वरच्या ब्रेड स्लाइसला बटर लावलं की आता हे सँडविच पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता एका बाजूने हे सँडविच किती छान खरपूस असं भाजून झाले. जर तुमच्याजवळ असा प्लेन चमचा किंवा उलातनं नसेल तर तुम्ही या ठिकाणी एखादी प्लेन प्लेट याच्यावरती दाबून ठेवून सुद्धा हे सँडविच भाजून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी हे सँडविच मी छान खरपूस आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. आता याच पद्धतीने आपण दुसरं सँडविचसुद्धा भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. एक चमचा बटर तव्यावरती घालायचं. बटर वितळलं की बनवून घेतलेलं सँडविच त्या बटरवरती घालायचं. मंद आचेवरती चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करत खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यानंतर वरच्या ब्रेड स्लाइसला सुद्धा बटर लावायचं, सँडविच पलटी करायचं आणि मंद आचेवरती खालच्या बाजूनी सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि आता राहिलेले सँडविचसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही सँडविचचा आवाज ऐकू शकता, किती छान खरपूस असे भाजले गेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या सँडविचचा कलरसुद्धा पाहू शकता. आता हे सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे सँडविच मुलांना बनवून द्यायचं असेल तर तुम्ही व्हाईट ब्रेडऐवजी शक्यतो ब्राऊन ब्रेडच वापरा, तो मुलांसाठी जास्त पौष्टिक ठरेल. आणि हे सँडविच तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता, मस्त गच्च असं स्टफिंग भरलेलं आणि चवीलासुद्धा एकदम भन्नाट. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम चहासोबत अगदी चहा शिजेपर्यंत झटपट बनवून तयार होईल. त्याचप्रमाणे मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. एकदम पौष्टिक आणि खायलासुद्धा चमचमीत असं हे ब्रेड सँडविच तयार आहे. तुम्ही हे मुलांना टोमॅटो केचपसोबत, मोठ्यांना हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.